जायकवाडी धरणाची दुपारी चार वाजण्याची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने चालू आहे आणि ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून पाण्याचा विसर्ग देखील किती क्युसेसने चालू आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. तीस जुलै दोन हजार पंचवीस ची दुपारी चार वाजण्याची जायकवाडी धरणाची ताजी आकडेवारी समोर आली असून नव्वद पॉईंट वीस टक्के इतकं जायकवाडीचं धरण भरलं असल्याची ही आकडेवारी समोर आल्याची पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं धरण जे आहे ते आता नव्वद पॉईंट वीस टक्के इतकं भरलेलं आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक जी होती ती तेहतीस हजार क्युसेस इथपर्यंत पोहोचलेली होती. मात्र चार वाजण्याच्या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची जी आवक आहे ती सध्या चौदा हजार क्युसेस इतके असल्याचं देखील समोर येताना पाहण्यास मिळत आहे. तर जायकवाडीच्या धरणामधून डाव्या कालव्यामार्फत सुटणारा जो पाणी होतो तो बंद करण्यात आलेला आहे आणि जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये अकराशे क्युसेस इतक्या वेगाने अजूनही पाणी हे कायम सुरू असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं धरण जे आहे ते आता नव्वद टक्क्याच्या पुढे सरकलं असून जायकवाडीचं धरण हे चार वाजण्याच्या ताज्या आकडेवारीनुसार नव्वद पॉईंट वीस टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. आणि ह्याचबरोबर आता जायकवाडीच्या धरणामधून गोदापात्रात देखील विसर्ग करण्यात येणार असल्याची देखील माहिती सांगितली असून गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील पाटबंधारा विभागातील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.